नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर अवकल्ली चार हजार एकशे बारा क्विंटल किमान दर आहे पाचशे कमाल दर आहे एकवीसशे सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर अवकल्ली तीन हजार पाचशे अकरा क्विंटल किमान दर आहे सातशे कमाल दर आहे अकराशे सर्वसाधारण दर आहे नऊशे रुपये पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर अवकल्ले चौदा हजार सहाशे एकतीस क्विंटल किमान दर आहे शंभर दर आहे दोन हजार दोनशे पंचवीस सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव अवकल्ले सहा हजार तीनशे वीस क्विंटल किमान दर आहे पाचशे दर आहे सोळाशे सर्वसाधारण दर आहे अकराशे पन्नास रुपये